आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
शौर्य बुधाळ यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा माडग्याळ, तालुका जत स्नेहभोजन व वृक्ष लागवड कार्यक्रम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माडग्याळ, तालुका जत येथे आज रोजी इयत्ता पहिली शिकणारा विद्यार्थी शौर्य शिवशंकर बुध्याळ याचा वाढदिवस शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेतील पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच गावातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व शाळेतील माता पालक उपस्थित होते. यावेळी शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे आयोजन केल्याबद्दल शाळेच्या वतीने शौर्य बुधाय यांचे पिता व माता श्री शिवशंकर बुध्याळ व आरती बुध्याळ यांचा शाळेच्या वतीने शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत, उपाध्यक्ष सुनंदा नाटेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थी यांचा केक कापून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बुध्याळ फॅमिली यांच्याकडून शाळेत वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांनी शौर्यला वाढदिवसानिमित्त शालेय लेखन साहित्य भेट दिले. यानंतर सर्व पालक व विद्यार्थी यांना स्नेहभोजन देण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य एम. एम. माळी सर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संभाजी सावंत, दैनिक सकाळचे पत्रकार दत्तात्रय सावंत, राष्ट्रवादीचे नेते मारुती कोरे, आरपीआयचे तालुका नेते राजू कांबळे, एमएससी सदस्य नागेश ऐवळे, युथ पॅथरचे तालुका सचिव विकी वाघमारे, बसवराज नाटेकर, मल्लाप्पा बुध्याळ, रुपाली ओसवाल, करुणा पाटील मॅडम, मेहबूब मुजावर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष काटे यांनी केले. आभार मल्हारी निकम यांनी केले. मान्यवरांचा स्वागत व सत्कार मुख्याध्यापक मोरगेंद्र पाटील यांनी केले. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत स्नेहभोजन व वृक्ष लागवड हा कार्यक्रम घेण्यात आला. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.